आज आपल्याला बनवायचे एकदम मऊ लुसलुशीत जाळीदार अशी आंबोळी. आजची जी आपली आंबोळी आहे ती एकदम वेगळ्या चवीची असणार आहे, कारण आजची आंबोळी आपल्याला तांदूळ आणि चण्याच्या डाळीपासून बनवायची आहे. सकाळचा नाश्ता असेल किंवा डब्यासाठी काही बनवायचं असेल त्यावेळेला तुम्ही अशा पद्धतीने तांदूळ आणि चण्याच्या डाळीची आंबोळी बनवू शकता. आंबोळी बनवण्यासाठी आपण या ठिकाणी 2 वाट्यात तांदूळ घेतलेले आहेत. मी या ठिकाणी इडली राईस घेतलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी राशनचे तांदूळ देखील घेऊ शकता. आणि सेम वाटीने आपण या ठिकाणी 1 वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतलेले आहेत त्याच वाटीने आपण या ठिकाणी चण्याची डाळ देखील घेतलेली आहे. चण्याची डाळ आणि तांदूळ आपण एकाच भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. तांदूळ आणि चण्याची डाळ आपल्याला 2 ते 3 वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर यामध्ये मी आता पाणी टाकलेलं आहे आणि याला आपल्याला हाताने मॅश करून 2 ते 3 वेळेस छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तांदूळ आणि चण्याची डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि एक 5 ते 6 तास याला छान भिजू द्यायचं आहे. 5 ते 6 तास झालेले आहेत आणि आपली जी डाळ आणि तांदूळ आहे ते छान भिजलेले आहेत. चण्याची डाळ आपली फुलून छान डबल झालेली आहे आणि तांदूळ देखील आपले छान भिजलेले आहेत. आता हे डाळ आणि तांदूळ आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी मिक्सरचा एक जार घेतलेला आहे आणि यामध्ये आता आपल्याला हे डाळ आणि तांदूळ छान रवाळ असे वाटून घ्यायचे आहेत. एकदम बारीक न करता थोडेसे रवाळ असे मी हे वाटून घेणार आहे. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. जे डाळ आणि तांदूळ भिजवण्यासाठी आपण पाणी वापरलेलं आहे ते पाणी देखील तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. अशा पद्धतीने मी हे डाळ आणि तांदूळ बारीक करून घेतलेले आहे. वाटलेले डाळ आणि तांदूळ आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. भांडं आपल्याला या ठिकाणी थोडंसं मोठं घ्यायचं आहे, कारण आपल्याला पीठ फर्मनेट करण्यासाठी ठेवायचं आहे. सर्व डाळ आणि तांदूळ आपण या ठिकाणी बारीक करून घेतलेले आहेत आणि एका भांड्यामध्ये आपण काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला याला छान फेटून घ्यायचं आहे. तर मी याला चमच्याने न फेटता हाताने छान फेटून घेणार आहे. तुम्ही या ठिकाणी चमच्याने देखील याला छान मिक्स करून घेऊ शकता. हाताने मी याला छान 2 ते 3 मिनिट फेटून घेणार आहे. त्यामुळे आपले जे डाळ आणि तांदूळ आहेत ते छान एकजीव होतील. अशा पद्धतीने आता हातानेच आपण याला 2 ते 3 मिनिट छान फेटून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे आणि रात्रभर याला भिजण्यासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. त्यामुळे यापासून बनणारी जी आंबोळी आहे ते एकदम जाळीदार आणि मऊ लुसलुशीत तयार होते. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही बघू शकता आपले जे पीठ आहे ते छान आंबलेलं आहे, फुलून डबल झालेलं आहे. त्यामुळेच आपण या ठिकाणी थोडंसं मोठं भांडं वापरलेलं आहे. थंडीच्या दिवसामध्ये पीठ फर्मनेट होण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो, त्यामुळे आपण याला रात्रभर ठेवले होतं. आपले जे पीठ आहे ते खूप मस्त असं आंबलेलं आहे आणि छान याला जाळी पडलेली आहे. आता या पिठाला आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला गरजेनुसार थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. डोसे बनवण्यासाठी आपण जशा पद्धतीचं बॅटर बनवतो तशाच पद्धतीचं आपल्याला बॅटर या ठिकाणी तयार करून घ्यायचं आहे. पिठामध्ये आपण थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि पिठाला आपण छान फेटून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे.
आणि पीठ आपल्याला परत एकदा छान फेटून घ्यायचं आहे. जेवढ्या पिठाचे आपल्याला आंबोळ्या तयार करायचे आहेत तेवढं पीठ आपल्याला या ठिकाणी साईडला काढून घ्यायचं आहे. दुसऱ्या एका भांड्यामध्ये मी अर्ध पीठ काढून घेतलेलं आहे. या पिठामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि पीठ आपल्याला थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे. जेवढ्या पिठाच्या आपल्याला आंबोळ्या तयार करायच्या आहेत तेवढंच पीठ आपल्याला या ठिकाणी थोडंसं पातळ करायचं आहे. बाकीचे पीठ तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला आंबोळ्या बनवायच्या आहेत किंवा ढोकळा बनवायचा असेल तेव्हा तुम्ही हे पीठ वापरू शकता. एकाच पिठापासून तुम्ही दोन प्रकारचे नाश्ते तयार करू शकता. यामध्ये आपल्याला इनो टाकण्याची अजिबात गरज नाहीये. आपले जे पीठ आहे ते आपण छान आंबवून घेतलेले आहे, त्यामुळे यामध्ये आपल्याला सोडा किंवा इनो टाकण्याची अजिबात गरज नाही. जर तुम्हाला वाटत असेल की तुमची आंबोळी छान फुलत नाहीये, तुमच्या आंबोळीला जर जाळी पडत नसेल त्यावेळेला तुम्ही यामध्ये थोडासा खायचा सोडा टाकू शकता. आपले जे पीठ आहे ते आंबोळ्या बनवण्यासाठी तयार आहे. आता आपल्याला याच्या आंबोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. गॅसवरती आपण एक तवा ठेवलेला आहे. तवा आपण कमी गॅसवरती छान गरम करून घेतलेला आहे. तव्याला मी या ठिकाणी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. तुम्हाला जर तेल लावायचं नसेल तर तुम्ही बिना तेल लावता देखील ही आंबोळी तयार करू शकता. तव्यावरती आपण 1.5 पळी बॅटर टाकलेला आहे आणि याला हलक्या हाताने पसरून घेतलेला आहे. आता यावरती आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे आणि आंबोळीला आपल्याला 2 ते 3 मिनिट छान शिजून घ्यायचं आहे. यावरती झाकण ठेवल्यामुळे आपली जी आंबोळी आहे ती वरच्या बाजूने देखील छान शिजते, त्याचबरोबर वरच्या बाजूने यावरती चिरा देखील पडत नाही. त्यामुळे आपण या ठिकाणी झाकण ठेवलेलं आहे. तुम्हाला जर झाकण ठेवायचं नसेल तर विदाऊट झाकण ठेवता देखील तुम्ही आंबोळ्या तयार करू शकता. याच्या जे कडाई ते आता लूज झालेले आहेत. उलथाण्याने आता आपल्याला ही आंबोळी पलटी करून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही तव्यापासून ही आंबोळी एकदम सहजच सेपरेट होत आहे, अजिबात तव्याला चिटकलेली नाहीये. एकदम जाळीदार आणि मऊ लुसलुशीत अशी आपली ही आंबोळी तयार झालेली आहे. आता आपल्याला आंबोळी दोन्ही बाजूनी भाजून घ्यायची आहे. बरेच जण आंबोळी एकाच बाजूनी भाजतात, पण मी या ठिकाणी आंबोळी दोन्ही बाजूनी भाजून घेणार आहे. आता सेम याच पद्धतीने मी दुसरी देखील आंबोळी तयार करून घेणार आहे. तव्याला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. यावरती आपण 1 ते 1.5 चमचा बॅटर टाकून याला छान पसरून घेतलेलं आहे. आता आपण यावरती परत झाकण ठेवून आंबोळीला 2 मिनिट छान शिजवून घेतलेलं आहे. आंबोळी आपल्याला पलटी करून दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायची आहे. दुसरी देखील आपली आंबोळी एकदम मस्त अशी तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला झाकण न ठेवता देखील आंबोळी या ठिकाणी तयार करून दाखवणार आहे. तव्यावरती आपण 1 ते 1.5 चमचा बॅटर टाकलेला आहे आणि यावरती आपल्याला झाकण न ठेवताच ही आंबोळी तयार करून घ्यायची आहे. तवा आपला आता छान तापलेला आहे, त्यामुळे आता आंबोळी आपली सहजच पलटी होत आहे. आता यावरती आपण झाकण न ठेवता ही आंबोळी तयार केलेली आहे. बघू शकता तुम्ही, ही देखील आपली आंबोळी एकदम मस्त अशी तयार झालेली आहे. एकदम जाळीदार मऊ लुसलुशीत अशा आपल्या ह्या आंबोळ्या तयार झालेल्या आहेत. तुमच्या आवडतीच्या कुठल्याही चटणीसोबत तुम्ही ह्या आंबोळ्या सर्व करू शकता. सकाळचा नाश्ता असेल किंवा डब्यासाठी काही बनवायचं असेल त्यावेळेला तुम्ही अशा पद्धतीने तांदूळ आणि चण्याच्या डाळीची आंबोळी तयार करू शकता. या आंबोळीची जी चव आहे ती देखील थोडीशी वेगळ्या पद्धतीची लागते. खाण्यासाठी एकदम मस्त लागतात, पोटभरीच्या देखील आहेत. मी या ठिकाणी शेंगदाण्याची चटणी तयार केलेली आहे, त्यासोबत मी ही आंबोळी सर्व केलेली आहे. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.